न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे पहाट पाडव्याचा उत्साहात कार्यक्रम साजरा. नवापूर दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाकर कॉलनी नवापूर येथे पारंपरिक उत्साहात पहाट पाडव्याचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. कार्यक्रमाच्या वेळी महेंद्र चव्हाण, विकास चव्हाण, अजय खैरनार, पानपाटील सर, रामोळे सर, कल्पेश खैरनार, ठोंबरे सर, राहुल खैरनार, शंकर साठे, शुभम चव्हाण, राज चव्हाण, तन्मय चव्हाण आदी कलाकार मान्यवर उपस्थित होते. तसेच बालकलाकार कौस्तुभ खैरनार, गौरांग खैरनार, समर्थ चव्हाण यांनी आपल्या सादरीकरणाने रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल खैरनार यांनी अतिशय प्रभावीपणे केले, तर पारंपरिक पूजा, मंगलगाणी आणि समाजबंध वृद्धिंगत करणारे विविध उपक्रम यावेळी घेण्यात आले. उपस्थित पाहुण्यांनी एकोपा, संस्कृती आणि नव्या वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक आणि उपस्थित सर्व नागरिकांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले.
दम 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 धुना बाजे, बम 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 फिर धुना नाचे, दम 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 रुना बाजे, बम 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 रुना गाजे, यार अगर ना माने मेरे यार.
माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला
मानचा र ढोल मानचा, उघडा माझ्या पानाचा र एक पानाचा जोडी.